आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नववर्षाच्या सुरुवातीला भगवतीच्या चरणी चाळीस हजार भाविक नतमस्तक. बातमी आहे कळवणमधून. नववर्षाचा जल्लोष साजरा करीत सुमारे चाळीस हजारांवर भाविकांनी सप्तशृंगीच्या तेजोमय प्रफुल्लित आश्वासक मूर्तीसमोर नतमस्तक होत नववर्ष सर्वांना सुखसमृद्धी आणि भरभराटीचं जावो यासाठी देवीकडं साकडं घालीत आशीर्वाद मागितले. धनुर्मास उत्सव, शाकंभरी नवरात्रोत्सव आणि नववर्षाची सुरुवात असा त्रिवेणी योग साधत नववर्षाचे सूर्यनारायणाचे पहिले कोवळे किरण देवमूर्तीवर पडताच भाविकांनी एकच जल्लोष करीत आई भगवतीचा जयघोष केला. नववर्षानिमित्त आई भगवतीचे दर्शन घेण्यासाठी थंडीच्या कडाक्यातही भाविक खाजगी वाहनांनी गडावर मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. सकाळी देवीची पंचामृत महापूजा संपन्न होऊन देवीस निळ्या रंगाचा शालू नेसून सोन्याचा मुकुट, कमरपट्टा, नथनी, पावले, मंगळसूत्र, मोहनमाल, सोन्याचा मुलामा असलेली चांदीची पावले आदी दागिने चढवण्यात आले. सकाळी सातपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दोन दिवस मंदिर चोवीस तास भाविकांना दर्शनासाठी खुले ठेवल्याने रात्रभर भाविकांची कमी जास्त प्रमाणात वर्दळ सुरू होती. नाताळ सणानिमित्त आणि त्याचबरोबर सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी सप्तशृंग गडावर हजारोंच्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावायला सुरुवात केली. ख्रिसमस निमित्ताने गडावर भक्तांची मंदियाळी पाहायला मिळाली. सप्तशृंगी मातेच्या दर्शनानंतर भाविकांनी समाधान व्यक्त केलं. ख्रिसमस सणानिमित्त आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मंगळवारी सायंकाळपासूनच गडावर हजारो भाविकांनी एकच गर्दी केली. संस्थानाची निवासस्थाने हाऊसफुल झाली असल्याचे सांगत गावातील खाजगी हॉटेल आणि लॉजिंग फुल झाले होते. भाविक भक्तांचे सुलभ दर्शन व्हावे यासाठी देवी संस्थान आणि प्रशासनाच्या वतीने उत्तम नियोजन करण्यात आले होते. पायरी रस्त्यावर भाविकांना मोफत पाण्याची व्यवस्था, त्याबरोबरच अत्यावश्यक सेवा तत्पर ठेवण्यात आल्याची माहिती देवी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे यांनी दिली. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देशभरातून देवी भक्त नाताळच्या सुट्टीत सप्तशृंगी मातेला साकडे घालण्यासाठी गडावर हजेरी लावत असतात. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल.